नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही? छान. तर आज आपण ही अक्षरगटाची पहिल्या नंबरची पाटी बघणार आहोत. या पाटीमध्ये काही मुळाक्षरं आपल्याला दिलेले आहेत जे तुम्ही ओळखता. या मुळाक्षरापासूनच आपण हे शब्द आणि या शब्दापासूनच हे वाक्य कसे बनवतात हे बघणार आहोत. पण त्याआधी या मुळाक्षरांची ओळख तुम्हाला आहे की नाही बघूया. तर मी काही हे अक्षर देत आहे, ती तुम्ही ओळखा. हा, मीच सांगते तुम्हाला. हे काय आहे? घ. हा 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 ब आणि हा आ. तुझ्याजवळ कोणता आलेला आहे? क. छान. आता मी जर हा घ घेतला आणि हा र घेतला, काय शब्द तयार होईल? घर. म्हणजे या दोन अक्षरापासून आपण काय तयार केलेला आहे? शब्द तयार केलेला आहे. Very good. हा झाला साध्या अक्षरांपासून शब्द. आता तुम्ही सगळ्यांनी हा आ ओळखीचा आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना? हा, या आ आ मध्ये काय आहे? काना आहे. हा काना म्हणजे काय? पहिले हे अक्षर ओळखा. ब. ब ला मी हा काना लावला. बा. काय स्वर आला तुम्हाला ऐकू? बा. बला काना बा. आता हा काना कुठे गेला? घ च्या घरी. घ ला काना लावल्याबरोबर काय झाला त्याचा? छान. म ला काना लावल्यावर काय होईल रे त्याचं? मा. काय झालाय? मा. म वरून काना कुठे गेला? ख. ला काना का. क वरून कुठे गेला? ग. ला काना ला. छान. आता तुम्ही कानावाले अक्षर सुद्धा ओळखलेले आहात. या काना अक्षरापासून काही शब्द तयार होईल. काय घेतला मी शब्द? सगळ्यांनी सांगा. हा, हा. र कुठे गेला? हा, र. भार. भार. घा पासून अजून काय तयार होऊ शकते? हा, घा म. घा म. हो की नाही? तर या अक्षरांचंच मिळून शब्द तयार केलेले आहेत आपण. ठीक आहे. आता हे शब्द, मी काही शब्द तुमच्या जवळ देते. हे घे तू.
हा, तू तू तिथे ठेवलेला आहे, तू घे, तू घे. घ्या आपापले शब्द. तुझ्याकडे काय आलेलं आहे? रामा. छान, हा रामा लावू आपण इथे. तुझ्याकडे काय आलेलं आहे? काम. ठेव बरं. रामा काम
कर.
कर. ठेवा. काय वाक्य तयार झालं असेल हे?
रामा काम कर.
हा, पहा, हा एक शब्द आहे रामा, दुसरा शब्द काम आणि तिसरा शब्द आहे कर. या तीन शब्द मिळून एक वाक्य तयार केलेलं आहे आपण, रामा काम कर. या वाचन पेटीमध्ये सुद्धा असंच काही शब्द आलेले आहे, रामा काम कर, बरोबर. त्याच्यानंतर आलेला आहे, कोण वाचेल?
मामा.
हा वाच.
मामा ब काम बघ.
हा, मामा बघ, मामा काम बघ.
काम बघ.
खुशी. हा,
मामा घर बघ.
मामा घर बघ, मामा घर बघ. छान, तू वाच.
मामा काम कर.
छान, मामा काम कर. तर ही वाचनपाटी तुम्ही वाचलेली आहात. अशीच वाचनपाटी आपण उद्या आपण बघणार आहोत दुसऱ्या मुळाक्षरांपासूनचा. समजलं? चला, धन्यवाद.